किधर की मंडी है सेठ आपकी?
अपना बंगला.
बांगला. बर, आज से काम चालू किया क्या? आज पहला दिन है?
आज मुहूर्त है अपना पहला.
मुहूर्त है. वो 1001 आपने लिया ना? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 19 ऑगस्ट 2025, दुपारचे वाजले आहेत 2:30 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील Tomato मार्केटला दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, 2:30 वाजलेले, मंडीची परिस्थिती बघू शकता तुम्ही. जवळपास दोन लाईनी अर्ध्या अर्ध्या लागलेल्या आहे आणि आवक वाढू राहिली. आता सध्या गाड्या येत आहे मार्केटमध्ये आणि व्यापाऱ्यांनी पण खरेदी चालू केलेली आहे. आणि मित्रांनो, आजची सगळ्यात मोठी बातमी म्हणजे बांगला चालू झालेलं आहे. बांगलाची खरेदी सुरुवात केलेली व्यापाऱ्यांनी आणि आपल्या व्हिडिओमध्ये पण बांगलाचे काय रेट निघाले डिटेल बाजारभाव सांगितलेला आहे व व्यापाऱ्यांचे, बांगलाचे व्यापाऱ्यांची पण आपण ही मुलाखत घेतलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला शेअर करत चला शेतकऱ्यांपर्यंत, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल व बांगलाला कसा माल चालतो, कोणत्या क्वालिटीचा चालतो आणि कशी निवड केली पाहिजे, तर डिटेल आपण ही माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा शेतकरी मित्रांपर्यंत व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह Tomato बाजारभाव जाणून घेऊ 20 किलोसाठीचे. किती झाले म्हटलं? किती गेले?
1001.
1001. आर्यमान ना?
हो.
कुठला माल आपला?
हिंगणवेडा.
हिंगणवेडा. बरं, 1001. डबल एम 1001 ना? ओके. मागितले? नाही मागितले. कुठला माल आहे हो आपला?
डोंगरगाव.
डोंगरगाव. अरे म्हणे का? किती कुठं आहे? 12 कुठं आहे. बरं, कधीच लागवड होती याची अशी? 23 मे का? बरं, आणि याची?
आईडे माहिती काढून.
बरं, ठीक आहे, जाऊ द्या. 14 जून. ओके. अरे मन.
हाँ, और?
किधर की मंडी है सेठ आपकी?
अपना बंगला.
बांगला. बर, आज से काम चालू किया क्या? आज पहला दिन है?
आज मुहूर्त है अपना पहला.
मुहूर्त है. वो 1001 आपने लिया ना? बांगला चालू झालेला आहे. पहिली गाडी घेतली 1001ने. माल खरेदी सुरू आहे बांगलाची.
अशा पद्धतीचा कलर पुढा.
ते जाळी दाखव एक. शिपला करा, शिपला दाढ़ी है. शिपला हो.
सेठ, बांग्ला में आपको कैसा माल चाहिए?
कलर चाहिए.
कलर चाहिए, बढ़िया साइज वगैरह चाहिए क्या?
कितनी है साइज? बढ़िया चाहिए, बड़ा साइज चाहिए.
बड़ा साइज और कलर का माल चाहिए?
कलर का माल चाहिए.
ओके, सब एक सरी का माल चाहिए.
सब एक साइज.
और ये मीडियम रहता है वो?
मीडियम अपना लोकल जाता है, गुवाहाटी.
वो भी लेते क्या आप?
वो भी चलता है, वो गुवाहाटी चलता है.
ओके.
आगे बोलो, क्या भाव देने का काका? तुम बोलो. हाँ, क्या देने का वो बोलो.
एक ही वक्कल है, सब एक सारी के.
एक एक एक.
बोलो ना तुम.
900 तर लोकलवाले घेऊन राहिले.
लोकल ही चालू हुआ, अभी लोकल ही चालू हुआ.
बढिया माल आहे.
बरोबर.
परत तिथे जाऊन तुम्ही कमी करते.
अपना कमी नहीं.
मग?
पूरा तो अपना है. हाँ, जाओ, कोई कमी नहीं, रुपया कमी होणार नाही.
तुम्ही म्हणता पण तिथे करते ना कमी.
अरे, लिख के देंगे तुम्हें.
आता आम्ही 50 वर्षापासून पाहतो, आज थोडं पाहतोय असं.
50 होगा.
हा ना, हा.
अपने को खाली 27, 37 ही होगा.
तेच ना. त्याच्यामुळे ते कोणताच व्यापारी असं नाही का तिथे गेल्यानंतर या भावात लावला बा.
बोलो.
लावा ना, हजार लावून टाक. काय तुम्हाला 1100 1200 नाही केले? हा, बोलो ना क्या?
900
नहीं, 900 तो लोकल वाला मांगते काय?
और क्या भाव देने का फिर?
हाँ ना. लगा ना हजार.
1000 नहीं देने का.
मग?
900 रुपये.
950 या लोकल वाला मांग रहा है.
चलो, 950 मांग रहा है.
हाँ ना, हम ऐसे 1100 1200 जो देने का भाव बोला है. हाँ, सही सही लगा.
काय मागितलं होते?
त्यांनी काय 950 मागितलं, 900.
तुला 900 मागितलं ना?
900 काय लोकलला मागितलं?
तू म्हणतो 1000 1100.
कुठले हो शेतकरी?
रवळस.
रवळस. बर, आर्यमानचा माल आहे. कितवा कुडा आहे आपला?
हा, दुसरा कुठे आहे?
दुसरा कुडा आहे का? बर, नवीनच माल आहे.
एक Tomato खराब गेलं, जायची गाडी परत घेऊन ये.
या मुहूर्त 911 रुपये.
नाही.
95 के रेट बोलो.
सांगितले 961.
911.
51च होतील शेवट, याच्या कमी होणारच नाही. संघ चालायचं.
चलो, संघ चालू.
नाही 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 नाही, 21.
अपना आदमी एकदम लगेच संघ और रुपये कमत करेंगे भाई.
काल 900 21 केले.
जाएंगे.
अरे, मी यायला एम ला दर साल मी खाली केलेली शेठ, मी ओळखीतो तुम्हाला.
लय जुना माणूस अपना, जाओ, चलो.
51 करेल. मी सांगितले ना, परत घेऊन येईल मी तिकडून गाडी, परत घेऊन येईल परत, जर खराब निघले तर. 95 कॅरेट आहे.
चलो, 21 लगा दो, चलो जाओ.
अहो शेठ, होणार नाही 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 होणार, होणार, याच्या कमी नाही होणार.
जल्दी अब अब.
931.
931. हाँ.
अहो शेठ, मी सांगितलं ना, परत घेऊन येईल ना गाडी जर नाही का पडली तुम्हाला तर.
चलो चलो, ले
951 लावली यांनी.
जाओ भाई, जाओ. 951 चलो.
दोन्ही पावत्या आल्या आता.
ओ, क्या नाम है? इसको भेजो, कहाँ आगे के?
ते गाडी घेऊन आपलीच आहे ना ती बी. ती एक गाडी आपलीच आहे ना.
हाँ, वो भी जाएगा.
बैठ रे.
चलो, जाओ भाई, हाँ, जाओ जाओ गाले पे चलो.
चलो, बैठो.
अरे, यहाँ तो आदमी बैठ तो गया.
अरे हा ना, मैं
951 का?
900.
कुठले शेतकरी? शिंगव. बर, आर्यमान आहे ना? आर्यमान 951 बांगलासाठी एक्सपोर्ट माल 951.
जाओ, चलो जाओ, चलो, इनको बोल गया तेरा.
वो जा रही है गाड़ी, चला.
सुपर क्वालिटी. किती दिले?
51,
951 का? बर, आपण बांगलासाठीच बोनी आज शेटची. काय नाव आहे सर?
MM.
MM Mansukh Sheth. Mansoor Sheth, okay. 951. कुठले शेतकरी? शिंगवे. बरं, चांदवड. आपलं याचंच आहे ना, आर्यमानचंच आहे ना? ओके, 951. ठीक.
चलो चलो शोएब. वाह, हजार ना 900 रुपये है.
माल आहे बा, सगळा पाहून घेतो तुम्ही.
माल ऐसी चाहिए, माल ऐसी लगता है.
नाही नाही, अभी काल कॅरेट
टिपका नाही ना? नवीन माल आहे बाबा.
किती है? 45. 45. चलो, 900 रुपये.
बरं का?
चलो जाओ भैया.
950 तरी का?
911.
बरं का?
एक जाली है ये वाले.
हे कोणती घ्या, चला. 950 तरी लावा आता, हजारानं तुम्ही आता.
लगा दे जाने
ऑफिसच्या पाठीमागे जा.
951 का? 951, ओके, 951. बरं, एक्सपोर्ट आपण बांगलासाठी किती ना? 11 ना. बरं, 951 गेला. कुठले आहे शेतकरी, कुठले? खडक ओझर. अरे माने ना? कितवा खोडा आहे आपला?
तिसरा तोडा.
तिसरा तोडा आहे का? बरं, कसे प्लॉट तिकडं? चांगले ना अजून? ओके.
एक ही बात बोलिए, यस या नो?
बोल ना, 1000 रुपया.
क्रेट से रुक जा यार, टाइम खराब कर. क्रेट से भैया, क्रेट छोड़ के ले रहा हूँ, इनको देना ना, अभी खड़े रहना.
नहीं, ले लेंगे अभी.
काल कितीने दिले ते? काल कितीने दिले होते? 9.5 ना का? बरं.
तो 931 रुपये लगा चलो. हाँ, दो.
1100 अपना 1000 रुपया.
हाँ यार.
1000 से कम नहीं.
किती ना मागितले?
900 रुपये.
900 ना? आर्यमानचा माल आहे का? किती कुठं आहे? 108चा आहे का? कुठला माल आहे? खडक ओझर. नवीन माल आहे का?
नवीन नाही, नववा कुडा.
नववा कुडा आहे. ओके, 108 व्हरायटीचा माल आहे. कितीनं मागितलं म्हटले?
900 रुपये.
900 रुपयानं. काय अपेक्षा आहे आज?
9.5.
9.5ची. बरं, काय वाटतं आर्यमान 108 मध्ये काय बेस्ट कोणती?
आता 108च होती आपली, पण फुगवण वगैरे चांगली आहे.
फुगवण चांगली ना? बरं, सुरुवातीची सुरुवातीचे थोडे चमक वगैरे?
नाही निघाली आज. हो, एकदम चांगली.
चांगली आहे ना?
मालच काय.
आणि करपा वगैरे काय म्हणता? करपा जास्त आहे तिला, काय प्रॉब्लेम?
करपाचा प्रॉब्लेम आहे त्याला.
आहे का?
स्टँडर्ड औषध मारायला.
हां, बरं बरं. थोडी दाटी जास्त आहे ना, फुटवा जास्त असल्यामुळे.
फुटवा नाही, फुटवा मापात.
फुटवा मापात आहे.
पण जाणतो आहे त्याच्यावर.
जाणतो आहे का? बरं, चालेल. 900 न मागता, 108चा माल आहे. 950ची अपेक्षा आहे शेतकऱ्यांची.
सांगू राहिलो तुला तर तू.
950 लावा.
नको करू.
खुद के पर आएगा साथ में.
अरे तुम लगाओ,
असं काम नाही राहत आपलं. मग
डायरेक्ट पलटी.
किती सांगितले तुम्ही? किती सांगितले? 950. किती लावले?
अरे पावती का मी 1100ची दिली रे. तिथं खाली व्हायला मग
नऊ तक.
कुठे बी पण मग कोणाला जमाने ते हिशोबाने खाली होईल ना.
900 रुपये.
कुठला माल आहे?
किती कॅरेट? तिकडे कमी करायचे का?
किती नाही, 900 निघाल तर आमची कमी करा.
अरे माल
एक रुपया नको कमी करू.
पहिलेच बोलीची.
बोनीची जाय.
देऊ का?
911. 911 लिहिले. बरं. अरे माने ना हो? अरे माने ना. बरं, 911 लावले का? ओके.
अजून कायच काय त्यांना सांगितलं याचे 950.
हा.
याचे 900 रुपये.
मीडियमचे 900. ओके. काय म्हणते?
ते म्हणते याचे 875, याचे 981, ए 900 881.
881. बर. लिहूया.
950 रुपये.
950. तुमची काय अपेक्षा आहे आज?
1000 रुपये.
1000. बर, 1000ची अपेक्षा. 950 मागताय. अरे माने ना. कुठले शेतकरी? वडरी बोळी. ओके. किती ना मागितले हो हे?
आता चालू.
आता झाले. कुठले शेतकरी? वडनेर. कितवा खुडा हा?
दुसरा.
दुसरा. 108 आहे का? अरे मान.
अरे मान.
अरे मान. काय मागितले?
800.
800. 801ची पावती.
या ना.
कुठला आहे माल आपला? शिंदेबायाला. कोणती? 108 का आर्यमान? आर्यमान आहे का? बरं, काय अपेक्षा?
850 म्हटलं होतं.
850. बरं.
175 जाली दोनों मिला के. हाँ यार, लेके 951 दे दिए.
यंदा आले इथं.
जरा बंगला टाइट होने को.
बांगला की क्या पोजीशन है उधर?
पोजीशन है 4000 रुपये.
4000. किती ना मागितलं आता त्यांनी? एका 951 म्हणते का? बरं, दुसऱ्यांदा आले ते या गाडीवरती. 951 केले.
नका हो, पण मी ज्यादा बोललोच नाही शेठ, माल पहा ना.
चल जाके भाई, भवनी की गाड़ी जा रही है, अभी किसी की गाड़ी पे आया नहीं है.
किती लावले?
क्या पता, पहली गाड़ी तेरी जा रही है.
850 लावले का? काय अपेक्षा आहे?
अपेक्षा चालले आता हे.
900ची का? बरं.
क्वालिटी किती है? हाँ.
मार्केट आहे ना.
अरे करू पण तू भाव लाव ना. आज देणे काय माल?
इसको ले जाओ, 51 रुपए का खाली करो.
नाही रे, 51 नाही.
इसको ले जाओ, जा, भवनी की गाड़ी जा रही है, इसको लेके जा.
अरे मान, काय लावले हो याचे? लावले का नाही? 821. आणि याचे सरलाट का? बरं.
कोणाचे दोन, कोणाचे कोणाचे एक.
बरं. किती लावले याचे?
850 म्हणताय.
850 म्हणताय का?
आम्ही 950 बोललोय.
कोणती व्हरायटी?
2174.
2174.
2174 आहे, पूर्ण एक वक्कल आहे.
पूर्ण एक वक्कल का? बरं.
152 कॅरेट आहे ते 850.
850 मागितले का?
ते पण आम्ही 950 बोललोय.
950. किती कुडा आहे हा आपला?
हा आता तिसरा कुडा आहे.
तिसरा कुडा का? माल असाच राहतो का थोडा मीडियम?
नाही, असं मिडियमच माल आहे.
2174 ना? कुठले शेतकरी आपण? सटाण्याचे का? बरं बरं. 2174 व्हरायटी आहे. साईज बघू शकता, साईज थोडी मीडियमच असते, पण मग वजन आहे मालाला.
कलर पण.
कलर पण आहे मालाला. आणि आवक कशी आहे?
अहो, मस्त आहे ना.
झाडाला फळ सेटिंग कशी आहे? चांगली आहे का? काही करपा वगैरे?
नाही, काही नाही. माल सर्व असं एक आता पूर्ण पूर्ण आज एकच वक्कल, म्हणजे पूर्ण आज आम्ही 170 कॅरेट काढले आहे. त्यातनं फक्त 20 कॅरेट रिटर्न काढले आहे.
20 रिटर्न.
किती रे भाऊ?
बोलती त्याच्यात 10 आणि 10.
हे वागा.
152.
काय लावायची?
2174.
950.
मीडियम माल आहे, 950चा माल नाही आहे.
बोला ना, तुम्ही बोला ना.
द्यायचं बोल. 851 रुपये लावू का पलटीत? हा? नाही, 61 रुपये बघ.
921 लावा.
नाही, माल 921 नाही ना, नाही तर 921 पावत्या चालूच आहे माझ्या. गब्बरच्या पावत्या चालूच आहे.
चालू आहे, चालू आहे. कालही घेतलं तुम्ही.
गब्बर उतरल्यावर 50 मार्केट जास्त होऊन जाते. नाही.
नाही.
बोल, 61 रुपये लावू? 71 ला चाल.
माल मीडियम है.
2174.
मीडियम निघाला तरी चालेल.
गावठी व्हरायटी.
तेच पाहिजे.
बोला.
गावठी व्हरायटी.
पूर्ण एक वक्कल आहे, 152 कॅरेट आहे. लावा.
बोल, 71 रुपये.
तिथं जाऊन चार वक्कल दाखवायचे.
एकच वक्कल आहे म्हणून एकच पैसा, एकच वक्कल, एक लॉट. बोला, तू किरण नाही देत राहील.
911 लावून ते 51 लावा.
माल मला
ए, बिगर शेपटीच्या वाघा, अरे जाय. लोक इथं काही करू जाय.
किती प्लॉट आहे वा?
लवकर.
का हो? किती प्लॉट आहे टोटल?
तो जातो का?
आपले.
हा, 2174चा.
10-20 रुपये वाढून देतील लोकं, रिकामी आहे.
1.25 एकरचा का?
7,000 काडी लावली.
7,000 काडी. 7,000 काडीमध्ये हा तिसरा कुडा ना?
तिसरा फुल.
बरं, 150 कॅरेट आहे.
170 कॅरेट निघाले आपले.
170.
बरोबर.
पण मग पावडरी कंटिन्यू चालू असते, स्टँडर्ड वगैरे. आता पावसाचं वातावरण आहे. हा ना, कंटिन्यू पावडरी वगैरे चालूच आहे, खर्च होतच आहे.
काय म्हणून राहिलं शेवट?
बोला.
बोल, ठीक ठीक बोल.
एकदम ठीक ठीक बोला. तुम बोलो ना, तुम्हारा तो.
जाने वाला बोला क्या खाली.
हाँ, बोलो ना, तुम जाने वाला तो बोलो, नाम तो रखो ना.
900 लावले, 971 झाले ना इकडं.
हे पलटीचे करायचंय ना.
971ची पावती इकडं.
सागर भाऊ असल्या तिथं काय आपण. हॅलो.